हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आज सकाळ सकाळ धावपळ चाललेली आहे थोडीशी फोटोशूटची. तर आषाढी एकादशीच्या तयारीला सगळेच जण लागलेले आहेत. सगळीकडे धांदळ चाललेली आहे, रस्तोरस्ती दिंड्या चाललेल्या आहेत, गावोगावीसुद्धा दिंड्या थांबलेल्या आहेत. आमच्या इथं सुद्धा काल एक दिंडी आली होती, म्हणजे आमच्यापासून थोडीशी लांब होती. तर म्हटलं चला आपण सुद्धा दिंडीनिमित्त, आषाढी एकादशी निमित्त काहीतरी करूयात. तर सकाळचं रुटीन जसं की सकाळ सकाळ अगोदर म्हटलं चला सकाळची कामं आटपून घ्यावी. तर मागच्या वेळेस जशी की ही सिमला मिर्च बनवलेली दाखवली होती, तर 2-3 ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई बनल्याच्या नंतर दाखवा. तर सिंपल भाजलेले शेंगदाणे, थोडासा लसूण, लाल मिरची टाकलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, थोडीशी हळदसुद्धा टाकली आणि थोडंसं जाडसर ठेवून याला मी आता वाटून घेते. सिमला मिर्च घेताना थोडीशी छोट्या साईजची घेतली ना की ती फ्राय करायला प्रॉब्लेम पण येत नाही आणि पटकन सुद्धा शिजते. मुलांच्या टिफिनसाठी मी ही बनवत आहे. तर इतकं जास्त कमीत कमी मसाले टाकले ना की बऱ्याच अशा ज्या भाज्या आहेत त्याची ओरिजिनल टेस्ट त्या मसाल्यांमुळे आहे ना म्हणजे बॅलन्स राहत नाही जर जास्त मसाले आपण जर टाकले. आणि कमीत कमी मसाल्यांमध्ये जर केले ना की ज्या भाज्यांची ओरिजिनल टेस्ट एक असते ना वेगळीच, ती बॅलन्स राहते. जशी की आता सिमला मिर्च आहे, याच्यामध्ये जर जास्त मसाले टाकले तर तिची ओरिजिनल टेस्ट व्यवस्थित लागणार नाही, म्हणजे बॅलन्स होणार नाही. त्याच्यामुळे इथं फक्त लाल तिखट, हळद, मीठ एवढंच टाकलेलं आहे, बाकी जास्त काहीच नाही. मधनं सिमला मिरचीला कट मारून त्यामध्ये सगळं हे दाण्याचा कूट भरून घेतलेला आहे शेंगदाण्याचा. शेंगदाणे खाल्लेलं खूप चांगलं असतं, शेंगदाण्यापासून आपल्याला भरपूर असं प्रोटीन मिळतं. तर इथं ना कढईमध्ये थोडंसं तेल तापायला ठेवलेलं आहे. कोरडी बनवत आहे मी ही, कारण मला मुलांच्या टिफिनसाठी द्यायची आहे. आर्यन रुद्राला ही कोरडी सिमला मिर्च फार आवडते. त्यानंतर तेलामध्ये ना हलकंसं एक अर्धा मिनिट फ्राय केल्याच्या नंतर थोडीशी लाल तिखट पुन्हा टाकते मी. हळदसुद्धा थोडीशी ॲड केलेली आहे अर्धा चमचाभर, आणि एक छोटं कट करून टोमॅटो टाकले. आता याला फक्त ह्या तेलामध्येच मी झाकण ठेवून मधनं आधनं हलवत असंच परतवणार आहे, याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकणार नाही. तर एक 8 ते 10 मिनिटात ही सिमला मिर्च तयार होती. जर पातळ कातड्याची आणि छोटी सिमला मिरची असली तर मधनं आधनं पण याला हलवायचं, नाहीतर मग काय होतं याच्यामध्ये आपण पाणी वगैरे टाकलेलं नाही ना तर खाली जळण्याची थोडी शक्यता असते. तर एक 2-3 वेळा मधनं आधनं याला चेक करावं लागतं. तर चला इथं टिफिनसाठी मस्त अशी झटकीपट होणारी सिमला मिर्च रेडी आहे. झटकपीठ तर आहेच, पण त्याचबरोबर टेस्टीसुद्धा फार लागते. तर जो उरलेला हा दाण्याचा कूट होता ना तो मी नंतर टाकते, कारण अगोदरच टाकला तर तो जळल, त्याच्यामुळे मी नंतर टाकलाय. पुन्हा एक अर्धा एक मिनटं याला व्यवस्थित असं हलवून आता मी गॅस बंद करणार आहे. खूप पटकन होतं हे, कधी मध्ये घाईच्या कामाला बनवायला ठीक आहे ही रेसिपी आणि तितकीच टेस्टीसुद्धा लागते.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. आणि बघा आता वाजलेले इथं 8:45. तर आता आहे ना एक 5 मिनिटापूर्वी इथे मोर आला होता एक. तर मी म्हणलं तुमच्यासोबत पण पटकन इथं खाली आला होता, तर मी पाहिला आणि ताईनी पण पाहिला आणि म्हणलं तुमच्यासोबत पटकन शेअर करावा. खाली गेले, मोबाईल आणला आणि तोपर्यंत तो निघून पण गेला. आणि लांब कॅमेऱ्याने झूम करून दाखवत होतो पण नाही हे केला. चांगले एक मोर आणि त्याचे 2 पिल्लं होते, खूप छान होते नाही का. आता पाऊस पडतोय ना तर त्याच्यामुळं सकाळ सकाळ इतकी ओरडतात ना इकडे डोंगराला सगळे मोरच मोर. आणि आता तर खालीच आले होते ते, तर म्हणले तुमच्यासोबत शेअर करावा तर ते नाही हाती लागले. तर बघा वातावरण किती छान झालंय एकदम, इकडं हिरवं हिरवं गार सगळं डोंगर झाले. आणि सकाळ सकाळ आज ऊन पण पडलंय, कारण 2-3 दिवस झाले ऊन पण पडलं नव्हतं, पण आज छान असं ऊन पडलंय. आणि आमचे गुरावाले बघा, आमच्या जे गाया म्हशीवाले आता सकाळ सकाळच चरायला घेऊन चाललेत, कारण पावसाचं काही खरं नाही आहे ना, त्याच्यामुळं दिवसभरात कधी पण पाऊस येतो. त्याच्यामुळं 11 वाजता उन्हाळ्याचं किंवा एरवी 11 वाजता गुरं चरायला नेले की संध्याकाळी 5:30-6 खाली आणत होते. पण आता काय झालं की पावसामुळं पाऊस कधी पण येतो आणि मग त्याच्यामुळं सकाळ सकाळ गुरं चरायला जर नेले ना तर मग पावसाचं वातावरण कळलं की लगेच गुरं खाली उतरून आणतात. आणि आता ध्रुव, आर्यन, रुद्र सगळे गेले स्कूलमध्ये, आमचे चाललेत सकाळ सकाळ कामं. आणि मी पाहते यांची वाट वरतीच बाल्कनीमध्ये, कारण आता सध्या त्यांची ड्युटी चालू आहे त्याला सोडवण्याची. ते गेले की माझी ड्युटी सुरू होणार आहे बघा, कारण ते अजून आहेत एक 15 दिवस आहेत, त्याच्यानंतर त्यांची सुट्टी संपणार आहे. तर किती एक कमेंट आली होती 2-3 दिवसापूर्वी की ताई भाऊजींची सुट्टी फक्त 25 दिवसच होती, मग अजून ते कसे काय गेले नाही. तर हो, त्यांनी काय केलं, सुट्टी वाढवली. तर मी तुमच्यासोबत ते शेअर करायचं विसरले त्या दिवशी. जसं ध्रुवला मागच्या व्हिडिओत पण मी सांगितलं होतं की सोडवायला जावं लागतं 3 किलोमीटर आणि परत दुपारी 3 किलोमीटर न्यायला पण जावं लागतं त्याला, कारण एकट्यासाठी आतमध्ये इकडं गावाकडं गाडी येत नाही. मग हे आहे तोपर्यंत ते सोडवतेत आणि मग आता ते गेल्याच्या नंतर माझी म्हणजे रुटीन माझं चालू होणार आहे, कारण त्याला सोडवायला जायचं म्हणल्यावर अर्धा पाऊण तास असाच वाया जातो. तर मला असं वाटतंय गाडीचा आवाज आलाय तर आलेत ते, कारण मग 9च्या पुढं सोडून येतात आणि मग 9च्या पुढं नाश्ता वगैरे होतो आमचा. ते पहा आले, आले का सोडून, आले का म्हणलं सोडून, रडला का नाही? तर मला सांगायचं हे की त्या आता 2-3 दिवसापूर्वी आम्ही यूट्यूबची जर्नी सांगितली होती सॉरी. तर त्याच्यामध्ये म्हणजे एका ताईंची कमेंट आली होती की ते तुम्ही किती स्ट्रगल करून व्हिडिओ अपलोडिंगला टाकता, मग आता पाऊस पण येतोय, पावसाचं कसं काय करता. तर हे पहा ताई आज पण बसलेली आहे, कारण आजचा जे कालचा जे व्हिडिओ तुम्हाला आला होता ना, तर हे बघा सकाळी अपलोडिंगला टाकलाय.
एवढ्या जागेवर रेंज आहे, बाकीकडे कुठं ठेवलं की पटपट होत नाही. याला जवळजवळ 1 तास तर लागतोच. आणि जर नेटवर्क प्रॉब्लेम जर असला ना उंच चमकतंय तर मग तर जास्तच
रेंजचा जास्त प्रॉब्लेम येतो. आणि जर मग थोडंफार पाऊस वगैरे काही यायला लागला की मग हे आम्ही असं प्लाउड ठेवलेलं आहे, हे असं मोबाईलच्या वरती आम्ही असं ठेवतो.
असं झाकून टाकतो आणि मग
हा, एक कपडा वगैरे टाकून थोडंसं प्लास्टिकचं पेपर वगैरे टाकून ठेवत असतो.
हा, तर ऊन जर लागलं तर मोबाईल पण हिट होतो. मग काय करता आपण लहान लेकराला कसं बाळा त्यामध्ये किंवा कापडामध्ये गुंडाळतो तसं त्या मोबाईलला आम्ही गुंडाळत असतो आणि मग ठेवून देतो आणि मग होत राहतो मोबाईल. तर असं अपलोडिंगची आमची अशी कहाणी आहे.
आणि बऱ्याच ताई विचारतात की ताई तुम्ही थंबनेल कशात बनवता, एडिटिंग कशात करता? तर एडिटिंग आम्ही कॅपकटमध्ये करतो आणि थंबनेल पिक्सेलमध्ये बनवतो. हे दोन ॲप आम्ही यूज करत असतो व्हिडिओ एडिटिंगला.
तर आज थोडंसं ऊन पडलं होतं, म्हणलं चला सकाळ सकाळ दोघींच्या पण साड्या धुवून टाका. तर आम्ही या डिझायनर साड्या कशा धुतो त्याचा व्हिडिओ शेअर केलेलाच आहे तुमच्यासोबत. तर त्या दिवशी सेलिब्रेशनच्या व्हिडिओमध्ये या साड्यांना सगळं केक वगैरे लागला होता, तर म्हणलं चला याला धुवून टाकावं. आता आठवलं की तुम्ही या डिझाईन विषयी विचारत होते, तर पहा या अशा पद्धतीने केलेली डिझाईन.
तर इथं बघा, सिंपल जो बोटनेक आहे तो स्टिच करून अगोदर घेतलेला आहे आणि फक्त ही नेट याला बसवलेली आहे नंतर एक्स्ट्रा, म्हणजे वरनं बसवलेली आहे ब्लाऊज स्टिच करून झाल्याच्या नंतर. हे पहा, फक्त ठेवून ज्या आपल्या बॉलपिन असतात त्यांनी व्यवस्थित असं त्याला सेट करून एक टिप मारून लेस बसवलेली आहे. आणि बिलकुल टाईम नव्हता हे डिझाईन करायला, फक्त एक पॅच लावला घरामध्ये जो होता तो आणि थोडे थोडे स्टोन ठेवून दिले, पण तेच खूप घातल्यानंतर छान वाटत होतं. एक्स्ट्रा काहीच या ब्लाऊजमध्ये केलेलं नाही. आणि इथं पहा, या पफ स्लीव्स लिहिलेल्या आहेत ज्या तीन तीन चुन्यांच्या, म्हणजे थोडक्यात 6 चुन्यांच्या. तर ह्या सुद्धा घातल्यावर तुम्ही पाहिलं त्याचं लुक कसं दिसतंय. आणि ॲज it is याचाच ब्लाऊज आहे ना, अगोदर पण दाखवलेला आहे आम्ही एका व्हिडिओमध्ये. तर हे ब्लाऊज जसं की अगोदर दाखवलेलं आहे, पण तरी पण जे फोटो आम्ही याला ठेवले होते त्याच्यावरून परत ताईंच्या काही कमेंट्स आल्या की ताई थोडंसं डिटेल दाखवा बॅक नेक. तर हे पहा, हे सुद्धा असं शिवलेलं आहे, बोटनेकच आहे आणि पफ स्लीव्ज आहेत ह्या सुद्धा. आणि इकडे पहा, ही सुद्धा नेट आहे ना वरनं एक्स्ट्राच लावलेली आहे. एक्स्ट्रा लावल्याच्या नंतर ही फुलं आणली होती मार्केटमधनं. ही फुलं आणल्याच्या नंतर हे कसं बनवलं याचं सुद्धा जागरणाच्या व्हिडिओमध्ये, जागरणाच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. हे सगळं चिकटवताना, शिवताना, हे फुलं एकत्र करताना, हा स्टोन लावताना हे सगळं डिटेल दिलेलं आहे. प्राईस सहित कितीला काय आणलं. तर खूप म्हणजे कमीत कमी चीप रेटमध्ये आहे ना आपले हे असं ब्लाऊज रेडी होतं जर आपण घरी केलं तर. आणि जर टेलरला दिलं ना तर तेच लोक याचे भरपूर असे पैसे घेतात. आता आम्हीच ज्यावेळेस करत होतो त्यावेळेस आम्हीच घेत होतो खूप सारे. पण आपण जर स्वतः जरी स्टिच करता येत नसलं, दुसऱ्याकडनं स्टिच करून आणलं आणि क्रिएटिव्हिटी आपली, आपल्याला जर डिझाईन आयडिया असल्या की असं चांगलं दिसन, तसं चांगलं दिसन, पार्टीवर साड्यांवरती कसे नेक चांगले दिसतील, जसं टेलरकडनं सिम्पल आपल्याला जशी डिझाईन पाहिजे तशी स्टिच करून आणून आपण घरी अशा प्रकारचं स्टोन वर्कसुद्धा करू शकतो, पॅच वर्क करू शकतो. आता हे फ्लावर वर्क केलेलं आहे, तर हे वर्क ना ह्या साडीला खूप छान असं मॅच करतं. घातल्याच्या नंतरचं लुक बऱ्याच ताईंनी पाहिलेलं आहे आणि ह्या साडीवरती रील्स पण आहेत आपले, तर छान वाटतं लुक, एकदम परफेक्ट असं मॅच झालेलं आहे याला. हे पहा, लावताना आणखी दुसरी एक ट्रिक की डबल नेट लावायची बरं का आपल्याला, सिंगल नाही. आता ही जी नेट लावलेली आहे ना ती डबल लावलेली आहे.
हा, आणि ही सुद्धा डबलच लावलेली.
हे पहा, हा हे पहा, डबल.
तर याच्यावर जी डिझाईन आहे ना ही थोडीशी आम्हाला अजून वेगळी करायची होती, पण जसं इमर्जन्सी पटकन ठरवलं की सेलिब्रेशन करायचंय, तर मग ताईनी पटकन हा पॅच वगैरे लावून ही डिझाईन करून दिली.
सकाळी सकाळी केलंय फंक्शनच्या दिवशी सकाळी.
हा सकाळी पण नाही, 1 वाजला होता आणि फंक्शनच्या दिवशी दुपारी 1 वाजता ही डिझाईन केली पूर्ण, नाहीतर हे सगळं प्लेनच होतं.
हा तेच ना दुपारी.
म्हणलं आता प्लेन तरी कसं घालणार, मग पटकन हे केलं, पण ती छान वाटायला लागलं, म्हणजे सिम्पल स्वीट अँड सिम्पल काहीतरी वेगळं. तर त्याच्यानंतरची पुढची कमेंट की स्वाती तू तुझं बेडरूम कधी दाखवत नाही. तर हे पहा, हे आमचं बेडरूम आहे आणि आज सकाळ सकाळ ध्रुवनी बेडवर पाणी सांडून ठेवलं, त्याच्यामुळे बेडशीट वगैरे सगळे काढून टाकली. आणि इथं समोर माझं सगळं हे लॉकर आहे आणि ह्या साईडला म्हणजे माझ्या रूममधून व्ह्यू बघा किती छान दिसतोय डायरेक्ट इकडचा डोंगराचा. तर हे पहा, इथनं लगेच अशा पद्धतीचा व्ह्यू दिसतो. तर सकाळ सकाळ खिडकी जर उघडी करून दिली ना, अगदी थंडगार अशी हवा इथनं येते आणि AC लावायची तर जरूरतच पडत नाही मला, खूप कमी प्रमाणात AC चालू ठेवते मी, कारण हवाच एवढी थंड येते ना की ACची जरूरतच पडत नाही. आज आहे ना वातावरण एवढं छान झालंय ना, म्हणजे मला म्हणजे सगळं पाहायलाच एवढं आवडतंय ना की खाली जायचीच इच्छा होऊ नाही राहिली. ताई काल आहे ना आम्हाला पाऊस लय झाला, पण अजून काही तळ्यांना पाणी आलेलं नाही.
इथंच बस मग.
पण अजून जर पुढचा पाऊस जर लय म्हणजे चांगला झाला ना तर नक्कीच पाणी येणार आहे तळ्याला आणि त्याला.
वरती जाऊ मग तळ्याला डेमाला, डेम आहे, तळ आहे, खूप छान आहे.
तर त्यावेळेस हा
ज्यावेळेस पाणी भरण ना पूर्ण त्यावेळेस मग आम्ही जाऊ तिथं आणि व्हिडिओ शूट करू मस्त. बरं चला आता येते खाली का बसते इथंच.
पाण्याचा आवाज आणि ते नाही नाही चला आता यावंच लागेल मला. बघा आमचा ध्रुव स्कूलमधून आला, 3 दिवस झाले टिफिन बॅग स्कूलमध्ये ठेवून आला होता, पण आज घेऊन आलाय. त्याला सकाळी मी सांगितलं होतं घेऊन यायचं. आला बाबू घेऊन? कुठं सापडली तुला टिफिन बॅग? कुठं सापडली सांग बरं? ऑफिसमध्ये जमा केली ना? मग कुठून घेतली तू? टीचर कडून घेतली तू? तू thank you म्हणला का टीचरला मग? म्हणला काय काय? हा हा
ऑरेंज वाला बुक सगळे पोरांना दिले, मला बी दिलं.
हा का?
हा.
बरं मग आता होमवर्क करणार ना?
हा. हे बघ काय मी काय बनवलं.
काय बनवलं बाई?
हे बघ.
काय ते?
काय आहे ते?
आजीराव.
जिराफ.
जिराफ.
हा,
जिराफ आहे का हा?
अरे वा,
छान बनवलं.
मी बनवलंय. हे बघ त्याचा लंबा मान.
हा लंबा काय?
मान, लंबा मान.
<laughs> हा छान बनवलं बरं का जिराफ ध्रुवने. व्हेरी गुड.
हे बघ किती एक चप्पल.
चप्पल, अरे वा चप्पल पण बनवली का?
हा.
अरे वा व्हेरी गुड. हे बघा चप्पल बनवली आमच्या ध्रुवनी, इथं लंबी मान बनवली, इथं त्याचं तोंड बनवलं है ना.
हा.
आणि त्याचे हात कुठे आहेत रे? हात पाय
त्याला हात नसते, त्याला फक्त पाय असत.
पाय असतेत.
हा.
कुठे आहेत पाय त्याचे?
हे काय खाली.
अच्छा हा आहेत गड्या, पाय पण आहेत है ना.
हा.
मी पाहिलंच नाही. अजून काय बनवता येतं ध्रुवाला?
आता जामा, आता डायनासोर बनतो.
बरं डायनासोर बनव आणि मग दाखवा.
हा.
तर सगळं काम आवरलंय आणि आता आम्ही दोघी पण रेडी झालोय. तर का कारण आषाढी एकादशी निमित्त आज पुन्हा आम्ही फोटोशूट करायचं ठरवलंय छोटंसं. आमचा ध्रुव बाळाला इकडे तयार करतोय, याला आम्ही आज विठ्ठल बनवणार आहोत. तर एक 10-15 मिनिटातच आम्ही आवरले. अचानक आमचं ठरलं तर त्याला ड्रेपरी आम्ही आणलेली आहे सगळी, पण आता हा खूप नखरे दाखवतोय बघा.
आणि ड्रेपरी काल आम्ही दोघं जण गेलो होतो ना, तर त्याच वेळेस आणली होती, पण उद्या त्याच्या स्कूलमध्ये फंक्शन आहे त्याच्यामुळं घेतली होती. पण आता चला 2 in 1 काम होऊन जाईल, आज पण काम होणार आहे.
<laughs> ध्रुवमुळं आमचं पण होतंय दररोज वेळेस.
हा, आणि खरं तर त्याच्यामुळं आम्ही म्हणजे म्हटलं चला त्याच्याबरोबर आमचं पण पुन्हा होऊन जाईल. चल
चल बाळा ध्रुव, चल आपल्याला ड्रेस घालायचा छान छान, फोटोशूट करायचा ना त्या दिवशी. आणि हा, चला मग.
हा.
असं नाही करायचं,
नाही घाल, नाही घालायचं.
तसं नाही करायचं बाळा.
टीचर खवळतील मग तुला.
ध्रुव म्हणतोय मला नाही घालायचं, हे चांगलं नाहीये. पण किती छान दिसतंय तो.
तसंच आहे, तसंच आहे, तसंच.
कुठं टोचतंय? थोडं लूज कर ग.
कुठं टोचते पाहू इथं.
त्याला कम्फर्ट नाही ग वाटत आहे, त्याच्यामुळे ते तसं म्हणतोय, टोचतंय टोचतंय है ना.
बस आता.
हा.
अरे बापरे. <laughs> चला आवरा पटकन, ते काका येऊ राहिलेत, त्याच्यावर बेल्ट लावता येईल जरी.
मम्मी, इसमें होती.
तेच ना, मी ना भरपूर शोधलं काल, पण याच्या साईजचं आहे ना म्हणजे धोती भेटतच नव्हती.
नहीं होती.
संपलं होतं.
हा संपलं होतं, कारण आता सीझन आषाढी एकादशी म्हणल्यावर मागच्या वर्षी तर ताई आपल्याला भेटलाच नव्हता का ग.
हा,
म्हणजे आम्ही टाइमावर गेलो तर आम्हाला भेटलंच नाही. पण ह्या वर्षी मग मी 2 दिवस यांना म्हणजे पुढं आलेलो मागं गेलो, यांना म्हणलं नाही ड्रेस घ्यायचाच. हे म्हणले अगं कुठून आधी लागती तू, कशाला ते पोराला दिष्ट लागत, कशाला येड्यावानी करती. मी म्हणलं अहो, येड्यावानी नाही म्हणलं, ह्याचं असतं परत परत हे होत नाही. माझा मागच्या वर्षी पण मूड ऑफ झाला, म्हणलं मागच्या वर्षी माझं इच्छा पूर्ण नाही झाली, आता करू नका ना.
कमर बेल्ट, हा कमरेचा पट्टा बांधल्यावर छान दिसतंय है ना. वाव ध्रुव किती छान दिसतोय. याच्यामध्ये
हॅलो फ्रेंड्स कर बेटा.
हॅलो.
काय काय दिलंय याच्यामध्ये बघा. गळ्यातलं सगळं ड्रेपरी बरोबर सगळं दिलंय, बाजूबंद, ह्या माळी दिलेल्या आहेत, पुन्हा हे काय दिले, कानातले सुद्धा दिलेत हे बघ.
नको मला काय नाही लावायचं.
बर बर नाही घालायचं, नाही घालायचं. त्यानंतर टोप दिलाय है ना.
आता कृष्णा दिसणार आहे माझं बाळ विठ्ठल, है ना बाबू?
मला हे नाही घालायचं.
बर नाही घालायचं.
जाऊन दे, आपण टिपके देऊ याचे अष्टगंधाचे. नाही घालत तो उगाच त्याचा नको मूड ऑफ व्हायला, नाही तो काहीच घेऊ देणार नाही मग
हा नाहीतर मागच्या वेळेस सारखं काय, मागच्या वेळेस असंच इतका रडला इतका रडला.
त्याच्या स्कूलमध्ये.
गोकुळाष्टमी होती त्यावेळेस स्कूलमध्ये करून नेलं त्याला कृष्णा.
हा
काय सांगायचं, स्कूलमध्ये जाऊसपर्यंत घरनं एवढा मेकअप करून नेला आम्ही, इथं टिक्के इथं टिक्के भरपूर काय काय केलं. आणि तिथपर्यंत जाऊसपर्यंत त्यांनी पूर्ण मेकअप असा खराब करून टाकला.
एवढं
पूर्ण कुंकाचा टिळा दिला तो पण खराब करून.
फक्त 15 मिनिटं ठेव तू, पहिले तुझं काढून घेऊ आपण, ते काका आले की. ठीक आहे. मग तुला मी डॅडाला छान अशी कॅडबरी आणायला लावेल मोठी, ठीक आहे. मग तोपर्यंत काढायचं नाही.
हे हे दे.
हा सगळं द्यायचं.
चल एकच राहिलाय.
हा, थोडं इकडे कर.
ध्रुवला ड्रेपरीमुळे लय जास्त हे झालंय है ना.
बस. आणि हात ठेवा असे, हा, दोन्ही पण, दोन्ही असे असे असे.
असे कमरेला हात द्यायचे बेटा, का असे?
हा.
हा शाबास.
हा, इकडं मग. आणि पाय थोडे थोडे जवळ घे.
असे जवळ घे पाय एकदम, तसं नाही, असं जवळ.
इकडं. हा हा, राहू दे, राहू दे.
स्माइल दे. तर 5 सव्वा 5 वाजले आणि चांगलं 1.5 तास आमचं फोटोशूट चाललं होतं. तर आणि ध्रुव तर बाबा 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 एकच फोटो काढून दिला, एवढं सगळे कपडे वगैरे घातले, सगळं मेकअप केला, पण नाही तो आलाच नाही. म्हणला मला नाही काढायचे, मला टोचतंय.
ती ड्रेपरी त्याला टोचत होती आणि जास्त घातल्यावर मुलं पण खूप इरिटेट होतात ना, नाही जमत मुलांना हलके फुलके सॉफ्ट कपडेच आवडतात.
हा, तर 1-2 फोटोच काढले त्याचे, म्हणलं जाऊ द्या असू द्या, तेवढे असले तरी पण भरपूर झाले. तर आला हे बघा हातामध्ये बनाना घेऊन.
हा झाडाला पिकलाय.
तर हा झाडाला पिकलाय ना, तर हो खरोखर झाडाला पिकलाय, घडच पिकलाय पूर्ण. तर ते तुम्हाला दाखवायचं राहिलंय, तर दाखवते मी. आणि गोड एवढे लागू राहिलेत ना ते केळं की अनलिमिटेड असे तरी पावडरमध्ये वगैरे म्हणजे पिकवतात केळी. झाडाला घड जर
देव बाप्पा पिकितो.
देव बाप्पा पिकवीत.
देव बाप्पा पिकितो.
अच्छा, हे नॅचरल पिकलेत, कुठलंही कार्पेट नाही किंवा कुठलंही याला औषध वगैरे मारून पिकवले नाही, झाडालाच घड पिकलाय. चल बघूयात आपण कसं पिकलं.
हा चल.
तर संध्याकाळचा टाइम झालाय, आता राजूला चहा घेऊन चाललोय. त्याचबरोबर इथं बघा तुम्हाला दाखवतोय आमचा हनी बसलाय मस्त. आणि बेबीला काय झालं स्वाती, हा का म्हणून चालला ना? ऐ
अगं आराम करतोय तो, चालायला कुठं काय झालं?
अयो, मला वाटलं का असं बसला तो एकदम शांत. तर त्याला चपाती आणून टाक, खाईन तिला ठेवलेली. आणि
अहो कारभारी चहा आणला, चहा
कारभाऱ्याला चहा आणला काय?
झाली नाही नीट लावून सगळीकडे. तर 2 दिवस आपल्या 3-4 दिवसापूर्वी नाही नेट सगळी निघली होती, वाऱ्याने त्यांनी सगळी निघली होती. तर त्या दिवसापासून त्या नेट तिथून खाली आहे ना, तिथून खालून डायरेक्ट एवढे मोठे विंचू यायला लागले, काही ना काही काही ना काही यायला लागलं. मग आता सगळं ते नेट लावायचं काम करू राहिले ते, इथून तिथून सगळी पॅक केली.
म्हणजे ती थोडीशी निघली होती, मग ते आले का ते असं सेफ्टीसाठी काही ना काही करीत असतील, कुठं अडचण व्हावी नाही आजूबाजूला कंपाऊंडच्या. मग आता ही
तेच ना, मग कमरेच्या हाईट पर्यंत इथपर्यंत अशी नेट आहे लावली.
जेणेकरून दुसरं काही याच्यामध्ये यावं नाही, म्हणजे या कंपाऊंड. हो, हे मडके काय आणून ठेवले इथं? आम्ही तर पाहिलेच नाही राजू.
चिमण्यांना पक्ष्यांना पाणी द्यायला बघ.
तुम्ही ठेवले का कधी? लाईनच लावली यांनी, कधी आणले आम्हाला माहित पण नाही, सांगितलं पण नाही. हे बघा, नाही सांगितलं, ते सगळी ही लाईनच भरवली त्यांनी. बघा ती छोटे छोटे असे आणून सगळ्या याच्यात मांडलंय पाणी. आता काही पक्ष्यांना पाण्याची गरज नाही, आता डोंगरावर पाणीच पाणी झालंय.
हे बघा, त्या दिवशी मी म्हणलं होतं याला डोळा लागलाय आणि याला घरी तोडून नेऊ, पण हे म्हणले नाही नाही अजिबात तोडून न्यायचा नाही घरी.
<laughs> पडले असते मी.
<laughs> काय पडले असते. तर हे म्हणले अजिबात तोडून न्यायचा नाही घरी, झाडालाच पिकून द्यायचा. तर ध्रुव मग अशी जे केळी खात होता ना, तर ते इथूनच तोडून घेऊन गेलता बघा, आणि बरोबर हात लावून चापलं आणि मग घेऊन गेला. तर हे बघा झाडालाच पिकले. तर हे बघ, हे तर गळूनच पडलंय.
गळून पडलेले काढते बाबांना आणि त्यांना दे.
हे बघा,
या तुम्ही पण सगळे केळी खायला. <laughs>
अगं मला असं वाटतंय ध्रुवाने तोडून ठेवली ताई इथं, असे कसे गळून पडते बघ बरं.
हा जास्त पिकल्यावर गळतील ना का नाही?
हे बघ, हे लय पिकले.
हा
अरे याला तर किडे लागले तर.
मुंग्या लागल्या.
जाऊन द्या, खा मुंग्यांना तुम्ही जात ते. हे बघ, नाही गं गळूनच पडले ताई. बघ एक काढला.
हा ते कशाला तोडून, मी तेच म्हणलं का इझी बोट लावलं तरी गळून पडतेत ते.
काही लोकांच्या पोरांना दिले काही.
हा देऊन टाका त्यांना पण, काही एवढं आपण एवढे खाणार नाहीये तर वाटून टाका, उगाच ते नाश होण्यापेक्षा.
हा का
हा
मंदिरात ठेवा, कुणी ना कुणी येतं प्रसाद म्हणून नाही का.
हा, तसं करू, तसं भेटेल.
हा
काढू का मग?
कप घे कसं तेवढे
हा काढते, खराब होणार आहे तर.
बापरे बापरे, किती निघले.
धर ना.
थांबा थांबा 2 मिनिटं थांबा. कप घे चहाच्या आधी, ते उभा राहिले.
सकाळपासून तेवढं चहा दिला.
ते फोटोग्राफर म्हणत होते हे फौजी आहेत का, किती यांचा स्वभाव चांगला आहे आणि फौजी लोक शक्यतो असे नसते. मी म्हणलं आमचे फौजी तसे नाहीत दोन्ही पण.
हा ते म्हणतात लय सोबर स्वभाव आहे त्यांचा, एकदम शांत शांत. बस झालं.
मग काय म्हणायचं, मग काय म्हणायचं, मग का
हा मुका बऱ्याच ताई म्हणतात दादा बोलत नाही, तर दादा बोला ना काहीतरी. हो दादा,
नंतर बोलतो ना, ह्या अवतारात बोलू का?
काय अवताराचं काय आलं तुम्हाला, काय सोयरी का आणायची का आता या वयात? बोला बोला काहीतरी.
अवतार होता नंतर बोलतो. सगळे लोक थोडा पिकलेले पिकलेले
अहो चाष्टा नका करू.
चेष्टा नाही, व्हिडिओ घेताना तो नाही.
व्हिडिओ घेताना ते म्हणतात माझी तू त्रिवळा ती मला अजिबात बोलता येत नाही काही. जसं की हे बोलायला लागल्यावर हे एकदम व्यवस्थित बोलतेत ना, तसं ते म्हणतात मला सवय नाहीये, त्याच्यामुळे ते व्हिडिओ येत नाहीत. बाकी दुसरं काही कारण नाहीये. आणि आणखी एक गोष्ट, ते काय असे शांत नाहीत, म्हणजे शांत आहेत भरपूर, पण बाहेरच्यांबरोबर घरच्यांबरोबर म्हणजे ती चेष्टा करायला लागले ना फार गाल दुखतात आपली, इतके हसायला लावतात, अशी गोष्ट आहे.
हा आणि मेन म्हणजे यांचे काय म्हणते दीर भाऊ एवढी चाष्टा चालती ना, तुम्ही ऐकताना तर अक्षरशः म्हणजे तुम्ही खाली पडून पडून हसतान.
खाली पडूनच.
इतकं मला तर आल्यापासून माझे डायरेक्ट गाल अक्षरशः दुखू राहिले तर हसू हसू, इतके चाष्टा करते दोघ जण. पण यांनी ते व्हिडिओ यायलाच नको म्हणतात, काय माहिती काय होतं. नाही तर तुम्ही ऐकतान तर म्हणता काय चाष्टा यांची.
चला ना बाहेर निघायचा, चला.
ऐका ना, मी काय म्हणते, यातले काही आहे ना ते भैया लोकांच्या पोरांना द्या.
बाहेर आता काम चाललंय हो.
इकडं आमच्या इथं ते लोक राहतात नाही का, छत्तीसगडच्या फॅमिली आहेत 4-5.
हा हा, हो ते ठीक राहील.
हे बघा दाखवते मी, पत्र्याचे शेड ठोकून असे राहतात ते
इथे केले पिकलेले पडलेत.
आणि मिळेल तिथं काम करतात नाही का. तर मग त्यांची मुलं आहेत, मिस्त्रीचं वगैरे काम करतात ते. तर मग आता त्यांच्याच मुलांना देतो. ध्रुवा, कुणी पिकवले हे केळं?
महादेवा.
महादेवानी.
अरे बापरे,
अरे वा, तुला आवडलं का? छान आहे का?
हा खायचं.
हा, घे ना, तुला खायचं असलं तर घे.
तुम्ही घ्या.
तुम्ही घ्या,
आम्ही खाल्लं बेटा, मी खाल्लं मग शिकत एकट्यानेच आणून दिलं तर मला, म्हणलं मम्मी तू खा.
पप्पाला दे ना एक. इकडं बघा मूग किती छान आलाय. आता ज्यावेळेस याच्या शेंगा होतील ना त्यावेळेस अशा मस्त मस्त रेसिपी आपण शेअर करणार आहोत तुमच्याशी. भुईमुगाच्या, सॉरी भुईमुगाच्या तर होत्याच शेंगाची, पण ह्या मुगाच्या ज्या शेंगा आहेत ना, आमच्या इथे तर भुईमुग आहे तिकडच्या शेतामध्ये. मुगाच्या ज्या शेंगा येतील ना कोवळ्या हिरव्या हिरव्या, ज्यावेळेस दाणा असा थोडासा कठीण होतो त्यावेळेस त्याची चटणी भाजी खूप मस्त मस्त वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या रेसिपीज होतात. आपण जंगल विलावर नक्की पाहू, कारण आमच्या इथं आमच्या जाऊबाईंच्या इथं, आमच्या इथं तर नाही ह्या वर्षी आम्ही भुईमुग पेरलाय, पण मुगाचं काय आम्हाला कुठं मिळेल, सगळीकडे शेतात मुगच मुग आहे.
आणि भाज्या पण आता जसा पाऊस पडला ना तसं सगळ्यांनी सगळ्या पालेभाज्या टाकून दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याची पण मला नाही वाटत काही कमतरता भासन. त्याच्यामुळे ताज्या ताज्या भाज्या शेतातून तोडून आणायच्या.
आता पावसाळा म्हणला ना की वानोळा कुठून पण येतो, अशी गोष्ट आहे.
हा
पावसाळ्यात उन्हाळ्यातच थोड्याशा पालेभाज्या खायला नाही मिळत. आता आमचं पण आले असतं, पण आता हे चंदन आणि कस्तुरी काळू वाळू नाही ठेवत आहे त्याच्यामुळे मग.
हे बघा ना, भाजीची काही तारा केली. मी यांना म्हणलं बघा तुमची मेहनत सगळी वाया गेली, पण हे म्हणले जाऊन दे मरून दे, त्यांच्या पोटात गेलं तर लय झालं, मला माझी मेहनत सार्थक झाली. अशा मताचे येते. हे बघा सगळी खाऊन घेतली, उगताच खाऊन घेतली त्यांनी.
होय राजू, आपल्या बऱ्याच ताई म्हणतात की राजू दादाला आम्ही तुमच्या बहिणी येत, बहिणींसमोर काय लाजायचं, बोला थोडं. बोलले ना मग म्हणते, बघू आता कधी बोलते. हा भाऊ आल्या, हा
बोलू पण बोलू ना.
कधी बोलतात?
काय नाही, हळूहळू बोलायला आता नवीन आहे ना.
हा नवीन आहे ते म्हणते, त्याच्यामुळे माहित नाही, मी हळूहळू बोलन म्हणते.
सांगायचं ना तर त्यांचं पण तसंच म्हणजे बरोबर आहे, कारण नवीन माणसाला डायरेक्ट कॅमेरा समोर बोलता येत नाही. कारण माझ्यावरूनच सांगते, अयो हवा लय सुटली आहे काय, कारण आम्ही पण आमचं पहिलं जे व्हिडिओ बनवला जातो, जसं आम्ही सांगितलं होतं मागच्या व्हिडिओ मध्ये की आम्ही पेजवर लिहून ते वाचून वाचून मग बनवला होता.
हे पण हे कुठं काय बोललेले आहेत? पण यांना कॉन्फरन्स मध्ये वगैरे हा बोलायची सवय ऑफिस मध्ये.
पण आता दाजींना हा त्यांना बोलायची सवय आहे, त्याच्यामुळे त्यांना काही नाही वाटत, ते बोलते.
काही नाही, कधीतरी चौघांचा मस्त एक ब्लॉग आता खरं तर आज उद्याच करायचा होता, मग त्यावेळेस ज्यावेळेस करू त्यावेळेस हे कंपनी दिली की मग बोलते ना राजू, आहे की नाही?
हा
हे असल्यावर भावाचा सपोर्ट लागतो त्यांना, एकटे नाही बोलणार ते.
<laughs> तर टाईट लावली चांगली जाळी.
हा लई टाईट केली आहे ना.
नाही बघा ना, गॅप आहे ना, पहिला गॅप होता, आता बघा
नाही आता काहीच येऊ शकत नाही, एवढं पॅक केलंय दगडाने. त्यांनी इतकी मेहनत करतात, ते इतकी मेहनत करतात ना की विचारायची सोय नाही. का तर सेफ्टी, मुलांच्या सेफ्टीसाठी तिकडून पण इकडून पण आल्यानंतर ते तेच काम दुसरं काहीच करत नाही, कुठं जाणं नाही येणं नाही.
आणि त्यांना आहे ना म्हणजे सापाविषयी याच्याविषयी भरपूर नॉलेज आहे त्यांना.
हा?
प्रत्येक कोणता साप कोणत्या प्रकारचा आहे, विषारी आहे का नाही, तो चावल्याच्या नंतर माणूस किती घंटे म्हणजे वेदना सहन करू शकतो, किती घंट्यानंतर नीट होऊ शकतो, सगळं डिटेल त्यांना माहिती आहे.
काय
त्यांना मी म्हणते एकदा तुमच्यासोबत शेअर करू आपण, पण आता काय माहिती कधी करतात.
त्यांना ट्रेनिंग, त्यांनी कमांडोचं ट्रेनिंग केलेलं आहे ना, त्याच्या ट्रेनिंग मध्ये त्यांना ते नॉलेज सगळं दिलतं, त्यांना एकदम डीपली माहिती, त्यामुळे त्यांना थोड्याशा अशा भीती वाटतात की असं काही उघडं असल्यानंतर घरात लहान मुलं आम्ही ते असतात हे नसतात, तर मग त्याच्यामुळे ते असं आलं की सगळं कुठं गवत ठेवणार नाहीत, कुठं काय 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 काय, ते नसल्यानंतर मग माणसं लावून करूनच घेतात आम्ही.
हा हो
पण ते आल्याच्या नंतर ते म्हणतात घरच्या माणसासारखं दुसरं कोण करणार आहे, आपण पैसे देऊन किती पण कोणाकडनं केले, 1000 रुपये रोज जरी दिला त्या लोकांना तरी ते इतकं मन लावून करत नाही.
हो तेच होतं. आणि मी तर काय ओरडत असते, तुम्ही एवढ्या दिवसातून सुट्टी आता आराम करायचा हे करायचं तर काम करत बसता. तर ते म्हणते आपल्या घरी काम करण्याची लाज कशाची आणि बसून काय होणार आहे, असं त्यांचं मत आहे. त्याच्यामध्ये कंटिन्यू कामच करीत असते. तर बघू आता कधी सांगते ते, सांगितलं तर चांगलंच आहे, आपल्याला पण माहिती होईल.
आता तारींनी सगळी पॅक केली त्यांनी, मला नाही वाटत की निघन आता पटकन आहे ना. अगोदर आहे ना ही पैसे लावून लावून घेतली होती आम्ही, ते नसताना 2 वर्कर लावून लावून घेतली होती सगळ्याला, पण त्यांनी अशी लावली ना की ती 2-3 महिन्यात निघली बघा.
नाही नाही, आता नाही राहील.
आता त्यांनी ठिकठिकाणी अशी तारी बांधून पॅक केलेली आहे, आता नाही निघू शकत ती. आणि खाली पण असे दगड वगैरे ठेवलेत, इम्पॉसिबल आता निघणं है ना.
आता नाही निघायचं.
पॅक झाली ती एकदम. म्हणजे त्या लोकांनी जी लावली होती ना ती अशी लवत होती, झुकत होती, म्हणजे त्यांनी एकदम टाईट फिट करून लावलेली होती पूर्णच.
तर बघा इकडं गाणं म्हणत होते माझ्यासाठी आज, तर म्हणते अगं बाई अगं बाई आणि बायको शिवाय करमत नाही. आणि व्हिडिओ स्टार्ट केला तर लगेच शांत झाले. म्हणा ना, म्हणून दाखवा की. जाऊन द्या, माझ्यासाठी म्हणले, मला म्हणून दाखवलं लय झालं आहे का नाही?
तो ऐकलं ना?
हा thank you.
हा मग तू ऐकलं लय झालं, मग जगाला कशाला ऐकवती ग बाई.
बरं जाऊ का आता मी?
नाही बसीतच मी करते स्वयंपाक, बसा गप्पा आणत.
बस ना मग, करमत नाही तुझ्याशी.
तारी कट करून दे.
हाय का बा म्हणते तुझ्याशिवाय करमत नाही मला. आहे हा
ऐक ना, तू चेंज करून येऊन तारी दे कट करून, मी करते स्वयंपाक.
हा मला ध्रुवाला दूध वगैरे पण द्यायचंय, कारण आता 6 वाजता आले असते ना.
तू बी गाणं म्हण, अगं बाई अगं बाई नवऱ्याशिवाय करमत नाही.
<laughs> म्हणू का? तर चला, आमच्या साहेबांचं काही काम संपणार नाही जोपर्यंत अंधार पडत नाही. आणि अंधार पडला तरी कधी कधी बॅटरी लावून काम करतात ते, कारण त्यांचं टार्गेट असतं ठरलेलं दिवसाचं की आज एवढं एवढं काम झालं पाहिजे, आणि ते काम जोवर होत नाही तवर ते काम सोडत नाही, हा तर आता तिकडं काही केळी दिल्यात त्यांनी नेऊन आणि काही घरी घेऊन चाललो.
असं आहे त्यांचं.
तर चला आजचा आता पुढचा ब्लॉग जर घेतला तर खूप मोठा होईल, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूयात.
तर पुन्हा भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.